माझे नाव हर्षा मेश्राम आहे. मी एम.ए प्रथम वर्ष आणि प्रथम सत्र या वर्गातील विद्यार्थिनी आहे. आज आपल्या कॉलेजमध्ये Samarth Mahavidyalaya Lakhani इथे गृहअर्थशास्त्र विभागाकडून सेमिनार आयोजित केलेला आहे. तर आपला विषय आहे आज वस्त्रशास्त्र. तर मी वस्त्रशास्त्रामध्ये तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. आपल्या मूलभूत गरजातील एक महत्त्वाचा मूलभूत अविभाज्य भाग म्हणजे वस्त्र आहे. वस्त्रशास्त्र म्हणजे धागे, कापड आणि कपड्यांचे डिझाईन, उत्पादन आणि वितरणाशी संबंधित अभ्यास आहे. वस्त्रशास्त्राचा अभ्यास सर्वप्रथम धाग्यांनी होतो. वस्त्रशास्त्रातील महत्त्वाचे मुद्दे म्हणजे धागा आहे, कापड तयार करणे, कपड्यांचे उत्पादन, तसेच उपयोग भारतातील आणि त्याचे भारतातील महत्त्व म्हणला तर आपला भारत हा असा देश आहे जिथे जगातील दुसरा क्रमांक आपला जगातील दुसऱ्या क्रमांकाचा फायबर उत्पादक देश आहे. तर आपल्यासाठी ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि त्याचे उपयोग म्हणलं तर आता आपल्याला कपड्यांचा उपयोग तर माहीतच आहे. शरीराऐवजीच नाही तर इतर कार्पेट आहे, घरातील पडदे आहेत, बेडशीट आहेत, इतर बाबीमध्ये वस्त्रांचा उपयोग होतो. तसेच वस्त्रशास्त्राचा अभ्यास तर धाग्यापासून सुरू होतोच, जे लोकर, कापूस, ताग आणि कृत्रिम रसायनांसारख्या नैसर्गिक किंवा कृत्रिम स्रोतांपासून तयार केले जातात. कापड तयार करणे तर धाग्यांपासून कापड तयार करण्यासाठी विणकाम करणे, गाठणे किंवा इतर अनेक पद्धतींचा वापर केलेला जातो. तसेच हे मानवी जीवनातील महत्त्वपूर्ण क्षेत्र आहे, ज्यामध्ये त्याचे उपयोग यांचा समावेश होतो. मग ते दैनंदिन वापरासाठी असोत वा औद्योगिक किंवा वैज्ञानिक प्रक्रियांसाठी असो. वस्त्रशास्त्रात नैसर्गिक आणि कृत्रिम या अशा दोन्ही प्रकारच्या कच्च्या मालाचा वापर करून पक्का माल बनवला जातो. कपड्यांचे उत्पादन, कापड तयार झाल्यानंतर त्यापासून कपडे तयार करणे, ज्यात डिझाईन, उत्पादन, विणकाम अशा अनेक वितरण या सर्व प्रक्रियांचा समावेश होतो. वस्त्रशास्त्र धागे, कापड तसेच अनेक अनेक वस्तूंमध्ये आपण त्याचा उपयोग करतो. वस्त्र. तर एवढे बोलून मी समाप्त करते. धन्यवाद.